I will run, run away, I don't have to plan it. I can go, change my fate, you won't understand it. All alone, that's okay, people I can't stand them. They don't want me to change, keep me where I'm standing. And I don't wanna be where I am, and I want something more, take a chance. It could be possibly my last dance, my last dance. I don't wanna let my
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहे अलिबाग. अलिबागचा व्हिडिओ आपण भाग वन पण बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ती भाग वनची लिंक भेटेल तुम्हाला, तो व्हिडिओ बघून घ्या. आणि भाग टूमध्ये आपण अलिबाग बीच आणि कुलाबा किल्ला हे दोन एक्सप्लोअर करणार आहे. तर भाग टू संपूर्ण व्हिडिओ बघा, तर खूप अशी धमाल होणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अलिबाग अलिबाग म्हटलं की जरा स्वर्गातच आल्यासारख्याच अनुभव. पूर्ण बीच आहे ना हा पूर्ण भरलेला आहे. अलिबागला शंभर रुपयापासून राईडला सुरुवात होते. मुंबईपासून अलिबाग हे अंतर चौऱ्याण्णव किलोमीटर आहे आणि या ठिकाणी येऊन खूप अशी मजा आपल्याला घेता येते. तर तुम्ही अलिबागला आलात तर सर्वात प्रसिद्ध पॉईंट म्हणजे अलिबाग समुद्र किनारा राईट आहे आणि या ॲक्टिव्हिटी आपल्याला इथं एक सोडून अनेक ॲक्टिव्हिटी आहेत, याचा आनंद घेता येतो. या ठिकाणी खूप असे पब्लिक आहे. या ठिकाणी संडेला तुम्ही आलात तर खूपच चांगली गोष्ट, कारण का संडेला इथे पब्लिक असते आणि खूप अशी मजा घेता येते या ठिकाणी. आणि हे बघा आपले भाई लोक कसे, एक इकडं एक इकडं, दोघ जण तिकडं. आता काय त्यांचा काय विचार चालू आहे काय माहिती, काय आतमध्ये जायचं काय डायरेक्ट आतमध्ये जातात काय काय करतात काय माहिती. आता जाऊया, आपण चाललोय त्यांच्यासोबत. काय मच्छी भाई, कसं वाटतंय इथे येऊन? एक नंबर ना, एकच नंबर, जबरदस्त व्ह्यू आहे इथं असा हा.
ओके ओके, एकदम मस्त.
तुम्ही नक्की या अलिबागला. मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता पुढे. किती आता जसं पुढे जाऊ जसं पाणी आता गुडघ्यापर्यंत पाणी लागलं आहे आमच्या. अजून पुढे गेलो का त्या बोटिंगपर्यंत गेलो की आपण बुडू शकतो. त्यामुळे आपण इथपर्यंतच रिस्क घ्यायची, पुढे जाण्याची रिस्क नाही घ्यायची. हे बघा जोर जोराची लाट येते अशी. हे बघा ही किती मोठी लाट आहे. हे बघा पुढे जाण्याची रिस्क नाही घ्यायची, कारण का या बोटिंगच्या पुढे ना खोल असू शकतं. इथपर्यंतच तुम्ही येऊ शकता. इकडे बघा इकडे. तर मित्रांनो आपल्याला जायचे त्या किल्ल्यावरती पुढे. तिघ जण पुढे गेलेले आहेत आणि दोघे जण पाठीमागे आहेत. इकडे इकडे मच्छूबाई आहे, मच्छूबाईला घेऊन चालू. मच्छूबाई जरा घाबरतोय पण तरी पण आपण घेऊन जाणार आहे. पुढे पाण्याचं अंतर तुम्ही बघू शकता किती आहे. तर आपण आता चाललोय पुढे त्या ठिकाणी, बघूया आता कसं काही पाणी आहे. पण लाटा खूप येतात इकडे, पुढे जाण्याची रिस्क नाही घ्यायची तुम्ही, कारण का इकडे ना हे बोटी लावल्या, या बोटींच्या पुढे गेला का तिकडे खोल पाणी असू शकतं. इकडेच तुम्ही असं फिरू शकता. इकडे तुम्हाला थोडं सोपं करा, सोपं करून तिकडे जायचं असेल तर तुम्ही पहाटेला सहा वाजेपर्यंत इथं आले तर या ठिकाणी पाणी नसतं. सहा वाजले का पुढे पाणी खूप इथून चालू होतं, या लाटा चालू होतात. आता पाणी बघू शकता किती किती पाणी आहे. पहाटेला आले चार पाच सहाच्या दरम्यान असं तर पाणी इथं काहीच पाणी नसतंय. तुम्ही किल्ल्यावर जे चांगल्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता.
तर मित्रांनो, फायनली आपण निम्म्या रस्त्यावर आलो आहे, अर्धंगी आलो आहे. इथून आता निम्मा पॅच राहिलेला आहे. आणि इकडे तुम्ही इकडे बघू शकता, इकडून एवढा पॅच आपण कंप्लीट करत पाय पाय आलेलो आहे. आणि हे समोर इकडे हे आपल्याला हे तीन तीन जण भेटलेले आहेत आणि आम्ही दोघे जण पाठीमागून चाललेलो आहे. बघा, तिकडून समोरून घोडा येत आहे, दिसला का तुम्हाला? आपल्याला जायचे आता त्या किल्ल्यावरती. बघा, हे तीन नमुने बघा कसे रांगेत चालले आहेत. ते काही समुद्रात चालले का बघा तिकडे कुठे. तर हाय मित्रांनो, आता फुल एन्जॉय आपला बघा मध्यभागी आपण आलेलो आहे. इकडे आपली पब्लिक बघा कशी एन्जॉय करतात. तुम्ही पण या एकदा एन्जॉय करायला. आणि ही मच्छीबाई जरा तिकडे आहे जरा, त्यांचा एन्जॉय तिकडे चालू आहे, आपला एन्जॉय इकडे बघा खतरनाक.
तर फायनली मित्रांनो, आपण त्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे. तर इथं आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर तुम्ही भारतीय पर्यटक असाल तर तुम्हाला वीस रुपये पर पर्सन आणि विदेशी पर्यटक असाल तर तुम्हाला तीनशे रुपये असे तिकीट काढावं लागतं पर पर्सन. आणि इथं किल्ल्याची काही माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे कॅश नसेल तर ऑनलाईन सुद्धा करू शकता तुम्ही. आणि किल्ल्याच्या इकडं डाव्या बाजूला इकडे किल् माहिती दिली आहे. फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, परवानगीशिवाय आढळल्यास तुमच्यावर कारवाई केली जाईल अशी सूचना तिथे दिलेली आहे. तर या किल्ल्याच्या आता आपण आतमध्ये जात आहे. तर या प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यावरती आपल्याला इथे समोरच किल्ले किल्ल्याची थोडी माहिती दिलेली आहे. तीन भाषांमध्ये, मराठी, हिंदी, इंग्रजी तीन लँग्वेजमध्ये इथं किल्ल्याची माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट काढून तुम्ही वाचू शकता. तर इकडे किल्ल्याच्या समोरच आता आपण इकडं खूप सारा असं झाडं आहेत. या झाडापासून आपण आता पुढं आल्यावरती किल्ल्याच्या मधोमध आपल्याला एक गणेशाचं मंदिर दिसतं आणि त्या मंदिराचा मंदिराच्या बाहेरच आपल्याला एक मोठी दीपमाळ अशी बघायला भेटते. ही खूप मोठी अशी दीपमाळ आहे एक. आणि या आपण आता आतमध्ये जात आहे, गणेशाचं दर्शन घेऊया.
गणेशाचं दर्शन घेऊन आल्यावरती आपल्याला डाव्या बाजूला एक शिवलिंग बघायला भेटतं. तर शिवलिंगाचं एक मंदिर आहे या ठिकाणी. तर आता शिवलिंगाचं दर्शन घेतल्यावरती आपण आता मंदिराच्या गोल वेढा मारून आपण या बाजूला आलो. उजव्या बाजूला इकडे एक मारुतीचं मंदिर आहे. तर आता मारुतीचं आपण दर्शन घेऊया. तर आपण आता दर्शन घेऊन आल्यावरती या किल्ल्याच्या बुरुजापाशी येऊन पोहोचतो. तर या किल्ल्यावरती एकूण बुरुज सतरा बुरुज आहेत आणि या ठिकाणी आपल्याला दोन प्रवेशद्वार बघायला मिळतात. कुलाबा किल्ला सर्किल कान्होजी व इंग्रजांच्या पराक्रमी साक्षीत उभा असलेला किल्ला, त्यामुळे पर्यटक या किल्ल्याला भेट देतात. तर तुम्हाला इथे किल्ल्यावर बांधकाम व वाडे इथे बघायला मिळतात. तर आता हे उद्ध्वस्त त्यामध्ये आहेत, तर ते बघण्यासारखेच अजूनही आहेत. आणि इथे एक तुम्हाला प्राचीन मंदिर पण बघायला मिळतं आणि खूप असा सुंदर असा इथला नजारा. आणि इथे आपण वरती थोडं दर्शन पहा, थोडं कडेकडेने आलो तर या ठिकाणी आपल्या तर आपल्याला हे कडेला आपल्याला इथे दोन तोफा बघायला भेटतात. या किल्ल्यावरच्या या दोन खूप मोठ्या अशा या तोफा आहेत. या दोन त्यांना कंपाऊंड केलेलं आहे या ठिकाणी, लोखंडीच आहेत पूर्ण आणि त्यांचा कलर आता थोडा गेलेला आहे वाटतंय, थोडे लालसर झालेले आहेत. आणि त्या, त्या तोफ्यावर काहीतरी लिहिलेलं पण आहे, हे आपल्याला एवढं काही दिसत नाही, वाचता नाही त्याच्यावरती स्पष्ट एवढं दिसत नाही. आणि स-, समोरच आपल्याला असं खूप असा नजारा समुद्राचा बघायला भेटतो. तर आता आपण या तोफा बघून झाल्यावरती आता थोड्या वेळाने आता पुढे जात आहे.
तर अशा प्रकारे आपण आता किल्ला एक्सप्लोर करून झालेला आहे. तर आता आपण बोटने जात आहे. येताना आपण आलो होतो, पायी पायीच आलो होतो येताना. तर आता भरतीचा टाईम झाला आहे आणि आता जवळजवळ दहा साडेदहा वाजले आहेत आणि आता आपण बोटने जात आहे. आणि बोटनं जातानाच आपल्याला आता खूप अशी आता मजा घेता येणार आहे. तर चला आपण आता बोटमध्ये बसूया आणि आपले सर्वजण इथं बाजूला आहे. तर चला आता रेडी व्हा, सगळे रेडी आहे. तर आता आपण बोटमध्ये बसतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अलिबाग बीच आणि कुलाबा किल्ला एक्सप्लोर केलेला केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.